नमस्कार, Digital aadivasi portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आज
सातपुड्यातील नर्मदा खोऱ्यातील गावांना तातडीने आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यासाठी वर्षभरापूर्वी CSR फंडातील 1.5 कोटी रुपयांचा निधी खर्च करून खरेदी केलेली बोट ॲम्ब्युलन्सला जलसमाधी मिळाली आहे. सकाळी मणिबेली, तालुका अक्कलकुवा या ठिकाणी ही बोट बुडाल्याचे दिसून आले होते. नर्मदेच्या पाणीपातळीत अचानक वाढ झाल्याने ही बोट बुडाल्याची माहिती समोर आली आहे. नीती आयोगाच्या आकांक्षित जिल्हे व तालुके कार्यक्रमांतर्गत 1 जुलै ते 30 सप्टेंबर 2024 या कालावधीत राबविण्यात आलेल्या संपूर्णता अभियानामध्ये नंदुरबार जिल्हा व अक्राणी तालुक्याच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी वकिलामार्फत 10 कोटींच्या अभ्रनुकसानीच्या पाठवलेल्या नोटिसाला न झुकता आपण आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचा पुनरुच्चार सुशीलकुमार पावरा यांनी केला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे कृषी विभागाच्या जिल्हास्तरीय भरारी पथकामार्फत कृषी सेवा केंद्रावर कारवाई करण्यात आली. या कारवाईत या भरारी पथकाने अनियमितता करणाऱ्या कृषी सेवा केंद्राला टाळे देखील ठोकले आहे. नंदुरबार येथील श्रॉफ हायस्कूलमधील 1994च्या बॅचचे सुमारे 36 मित्रांचे स्नेहसंमेलन कार्यक्रम येथील गजानन महाराज मंदिरात रविवार रोजी 11 वाजेच्या सुमारास घेण्यात आला. यावेळी 31 वर्षानंतर सर्व मित्र एकत्रित आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वांनी आपापला परिचय करून दिला. शाळेच्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देण्यात आला. तळोदा तालुक्यातील तुळाजा येथील विद्यालयात मुख्याध्यापक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भारत सरकार आदिवासींच्या कल्याणासाठी समर्पित प्रधानमंत्री जनजातीय धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान राबविण्यात येत आहे. धानोरा मंडल विभागातर्फे धानोरा ग्रामपंचायतीच्या आवारात धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियान राबविण्यात आले. यावेळी लाभार्थ्यांना विविध दाखले वाटप करण्यात आले. अखिल भारतीय सरपंच परिषदेमार्फत रेवानगर, तालुका अक्कलकुवा येथील सरपंच हिरालाल पावरा यांना ग्रामरत्न आदर्श सरपंच राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या विविध विकास कामांचा गौरव म्हणून हा तळोदा अखिल भारतीय सरपंच परिषदेमार्फत सन्मान संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली IAS अधिकारी चंद्रकांत दळवी, जलतज्ज्ञ अनिल पाटील, ज्येष्ठ साहित्यिक कोकाटे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. डोंगरगाव येथे व्यायाम करताना सोन्याचा दागिना सापडला. दागिना मिळाल्यानंतर कोणताही मोह न ठेवता दोघांनीही शाळेत येऊन तो शिक्षिकेला प्रामाणिकपणे परत केला. त्यांच्या या कृत्याचे सर्वत्र कौतुक होत असून आजही माणुसकी जिवंत आहे याचा अनुभव डोंगरगावकरांना आला आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देताना भूमिपुत्र शरद भगवान पाटील यांनी सांगितले.
सोशल मीडियावर खोटी माहिती, बदनामीकारक पोस्ट्स व अफवा पसरवणाऱ्यांवर नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनाकडून कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी दिला आहे. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या जुलै 2025 या सत्रातील एक वर्ष कालावधी अभ्यासक्रमाचा निकाल राखून ठेवलेल्या व अनुत्तीर्ण विद्यार्थी यांना पुन्हा परीक्षा देण्याची संधी देण्यात आली आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन या संदर्भात निर्देश दिले. त्यानुसार 23 ऑगस्ट रोजी पुरवणी परीक्षा आयोजित केली जात आहे. नंदुरबार येथील वंजारी महिला मंडळाच्या वतीने संत भगवान बाबा यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपणही करण्यात आले. श्रावणी येथील श्री डी आणि जी माध्यमिक विद्यालय श्रावणी येथे पालक शिक्षक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्रावणी गावाचे ज्येष्ठ नागरिक फकीरा महिपत कोकणी यांनी भूषविले. पालक मेळाव्याकरिता श्रावणी, निंबोणी व वडदा येथील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंदुरबार शहरातील जुनी नगरपालिकेच्या अटल बिहारी वाजपेयी सभागृहात मोफत नेत्र तपासणी शिबिर झाले. याप्रसंगी भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, कांतालक्ष्मी शाह नेत्र रुग्णालयाच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्चना वळवी, नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगीता पाटील, भाजपाच्या जिल्हा महामंत्री सपना अग्रवाल, शिबिराच्या आयोजक व माझी मुलगी फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष तथा भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष काजल मचले आदी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे नागपुरातील घर उडविण्याची धमकी देणारा निनावी कॉल आल्याने रविवारी सकाळी सुरक्षा यंत्रणांची धावपळ उडाली. संबंधित फोन आल्यानंतर गडकरी यांच्या दोन्ही निवासस्थानांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. नंदुरबार शहरातील उड्डाणपुलाखाली सुरू असणाऱ्या जुगारावर पोलिसांनी धाड टाकत चौघांवर कारवाई केली आहे. जुगार खेळणाऱ्यांकडून सुमारे 8,000 रुपये जप्त करण्यात आले आहेत. मुंबई येथील सोने व्यापाराची बेग कालीपिली वाहनातून लांबविणाऱ्या एकाला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून 17 लाख रुपये किमतीचे दागिने स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले आहेत. शासनाच्या प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचे वाढीव अनुदान मिळण्याबाबत लाभार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला असून वाढीव अनुदान त्यांना निश्चित मिळणार असल्याने ग्रामपंचायत अधिकारी व ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांनी संभ्रम दूर करण्याचे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले आहेत. 50,000 रुपयाचे वाढीव अनुदान देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. यातून 35,000 रुपये बांधकाम, 15,000 रुपये सोलर सिस्टमसाठी मिळणार आहे. प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई होऊ नये यासाठी 500 रुपयांची लाच घेताना मोलगी पोलीस ठाण्याचे कर्मचारी मिलाप शिंदे यांना रविवारी अटक करण्यात आली.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital aadivasi portalला सबस्क्राईब करून घ्या.